तर आज आपण अंबाडीची भाकर कशी करायची तेच बघणार आहोत. ठेच्याबरोबर खायला खूप चटपटीत चटकदार लागते. तर या अंबाडीच्या सीझनमध्ये नक्की ट्राय करून बघा. यासाठी एक जोडी अंबाडीची भाजी घेतलेली आहे. भाजी स्वच्छ निवडून घ्यायची, धुवून घ्यायची आणि फक्त पानं आपल्याला वापरायचे आहेत. कढईमध्ये एक कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये अंबाडीच्या भाजीचे पानं घालायचे आहेत. गॅसचा फ्लेम लो करून यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटे शिजवून घ्यायचे. अंबाडीची भाजी शिजत आहे तोपर्यंत ठेचा तयार करून घेऊया. तर इथे मी साधारण सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्याच्या अगोदर देठ काढून घ्यायचे. तव्यावर थोडंसं तेल घालून मिरच्या तोडून घालायच्या. तुम्ही थोड्याशा तिखट थोड्याशा फिक्या अशा दोन्ही मिरच्या घेऊ शकता, म्हणजे ठेचा जो आहे फार तिखट नाही होत. यासोबतच यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या, थोडेसे कढीपत्त्याचे पान घातलेले आहे. ऑप्शनल आहे, मला आवडतात म्हणून मी घातलेले आहे. मुठभर शेंगदाणे आणि एक चमचा जिरं घालून लो फ्लेमवर हे थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. मिरच्या ज्या आहे तेलामध्ये चांगल्यापैकी भाजल्या गेल्या पाहिजे. हे सगळं खरपूस भाजलं गेलं की हे आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. ठेचताना यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि इथे आपला हा ठेचा तयार आहे. दहा ते बारा मिनिटानंतर भाजीसुद्धा मस्त शिजलेली आहे. भाकर करण्याकरिता दोन कप ज्वारीचे पीठ घेऊन त्यामध्ये हे शिजवून घेतलेली अंबाडीची भाजी घालायची आहे. पाण्यासकटच घालायची. हे गरम असताना अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं. यानंतर अर्धा चमचा लसूण पेस्ट, एक चमचा धणे जिरे पूड आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ही भाकर ठेच्याबरोबरच खाणार आहे त्यामुळे मिरची नाही वापरली, पण तुम्ही यामध्ये मिरचीची पेस्ट सुद्धा घालू शकता. हाताने मळून गोळा तयार करून घ्यायचा आहे. भाकरीचा जो गोळा आहे जितका चांगला मळाल तितकी चांगली भाकर छान होते. नेहमी जशी तुम्ही भाकर करता थापून लाटून किंवा मग पाण्यावर थापत असाल तर तशी भाकरी तयार करून घ्यायची आहे. इथे मी पिठावर थापून भाकर केलेली आहे. जशी नेहमी भाकर भाजता त्याचप्रमाणे भाजून घ्यायची. तव्यावर घालताना अलगद घालायची, वरून पाणी लावून घ्यायचं. वरचं जे लावलेलं पाणी आहे ते वाळलं की मग भाकर पलटी करून घ्यायची. खालची बाजू पूर्णपणे शिजवून घ्यायची आणि त्यानंतर तर गॅसच्या फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. गरमागरम ही भाकर तेल मिठाबरोबर सुद्धा खूप छान लागते किंवा मग ठेच्याबरोबर तर विचारूच नका. तर नक्की ट्राय करून बघाल. जुनी व पारंपरिक रेसीपी आहे. कशी वाटली कॉमेंट्समध्ये सांगाल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.